एकोणीस जानेवारी, अशोक धोडी वैयक्तिक कारणासाठी पालघरवरून मुंबईला गेले. वीस जानेवारीला ते मुंबईतलं काम संपवून पालघरला यायला निघाले. ते पालघरमध्ये पोहोचले. घरापासून फक्त पंधरा मिनिटं अंतरावर असताना त्यांनी आपल्या बायकोला फोन केला आणि सांगितलं दहा मिनिटात घरी पोहोचतो. कट टू एकतीस जानेवारी, गुजरातच्या एका बंद खाणीमध्ये अशोक धोडींचा मृतदेह सापडला, त्यांच्याच गाडीच्या डिक्कीत. मागचे अकरा दिवस अशोक धोडींच्या अपहरणाच्या बातम्या येत होत्या. ते कधी सापडणार, ते नेमके कुठे गेलेत, त्यांच्यासोबत नक्की काय घडलंय असे कित्येक प्रश्न होते. पण या प्रश्नांची उत्तरं मिळत नव्हती. आता अशोक धोडी ही सुद्धा काही साधी आसामी नव्हती. धोडी शिंदेंच्या शिवसेनेचे डहाणू विधानसभा समन्वयक आणि माथाडी कामगार सेनेचे तलासरी तालुका अध्यक्ष होते. या भागात त्यांचं चांगलंच वजन सुद्धा होतं. साहजिकच पोलिसांनी सुद्धा तपासाची चक्र वेगानं फिरवली होती. पण धोडींचा शोध लागण्याआधी त्यांचा मृतदेह हाती लागला. धोडींसोबत नेमकं काय घडलं, पोलिसांच्या तपासात आत्तापर्यंत काय समोर आलं, धोडींचा मृतदेह पोलिसांना कसा आणि कुठं सापडला, हे खरंच दुष्यम स्टाईल हत्याकांड आहे का, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी अशोक धोडींच्या अपहरणाचा घटनाक्रम जाणून घेऊ. एकोणीस जानेवारीला संध्याकाळी अशोक धोडी त्यांच्या वैयक्तिक कामासाठी मुंबईला जायला निघाले. तसं पाहिलं तर मुंबईला जाणं हे अशोक धोडींसाठी नवं नव्हतं. त्यांचं सातत्यानं मुंबईला येणं जाणं सुरू असायचं. ही गोष्ट त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा माहीत होती. एकोणीस तारखेला संध्याकाळी सुद्धा अशोक धोडी त्यांच्या घरातून त्यांच्या लाल रंगाच्या ब्रेझा गाडीतून निघाले. मग त्यांनी गाडी पालघर रेल्वे स्टेशनजवळ नेहमीप्रमाणे पार्क केली आणि पालघर रेल्वे स्टेशनवरून ते लोकलनं मुंबईला गेले. मुंबईमध्ये त्यांनी त्या दिवशी असलेलं काम आटोपलं आणि वीस जानेवारीला अशोक धोडी पुन्हा लोकलनं पालघरला आले. पालघरमध्ये पोहोचल्यावर धोडींनी त्यांची पालघर स्टेशनला पार्क केलेली कार काढली आणि कारनं ते घरी जायला निघाले. घरी जाताना संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान त्यांनी आपल्या बायकोला फोन केला आणि आज घरी जेवायला काय केलंय असं विचारलं. घरचा जेवणाचा मेनू ऐकला आणि आपण दहा मिनिटात घरी पोहोचतोय असंही त्यांनी सांगितलं. पण दहा मिनिटात येतो असं सांगणारे अशोक धोडी एक तास उलटून गेला तरीही घरी न आल्यानं अशोक धोडींच्या पत्नी आणि त्यांच्या मुलानं आपल्या मित्रांच्या मदतीनं धोडींना शोधायचा प्रयत्न सुरू केला. पण ज्या रस्त्यानं धोडी घरी येणार होते त्या रस्त्यावर ते कुठेही दिसले नाहीत. साहजिकच त्यांनी आजूबाजूच्या लोकांना विचारणा केली. अशोक धोडी राजकीय नेते होते, स्थानिक लोकांना परिचित होते, त्यांची गाडीसुद्धा लोकांना माहीत होती. त्यामुळं इथूनच आपल्याला क्लू मिळेल याचा अंदाज त्यांच्या मुलाला होता, जो खरा सुद्धा ठरला. काही स्थानिकांनी सांगितलं की एक लाल रंगाची ब्रेझा गाडी खूप वेगात गेली. स्थानिकांनी केलेल्या वर्णनावरून धोडींच्या मुलाला ही गाडी आपल्या वडिलांचीच असल्याची खात्री पटली. पण यामुळंच त्याला संशय सुद्धा आला.
त्याला माहीत होतं की अशोक धोडी कधीच वेगात गाडी चालवत नाहीत. ज्या अर्थी गाडी जोरात गेली याचा अर्थ काहीतरी वेगळं घडलंय. संशय आल्यावर धोडींच्या मुलानं घोलवड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, पण तक्रार घ्यायला पोलिसांनी दिरंगाई केली असा आरोप धोडींच्या मुलानं केला. तक्रार देऊन झाल्यावर धोडींच्या मुलानं स्वतःच आपल्या वडिलांना पालघर घाटामध्ये शोधायचं ठरवलं आणि याचवेळी त्याला अशोक धोडींचा चष्मा, चप्पल आणि गाडीच्या फुटलेल्या काचा सापडल्या. याच गोष्टी घेऊन धोडींचा मुलगा पुन्हा एकदा पोलिसांकडे गेला. यावेळी पोलिसांनी या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेतलं. अपहरणाची शक्यता वाढली. त्यात धोडींनी महाराष्ट्र आणि गुजरात सीमा प्रश्नावरून अनेकदा आंदोलनही केली होती. त्यात त्यांचा हॉटेल व्यवसाय सुद्धा होता. त्यामुळं धोडींना नक्की कोणी गायब केलं असेल याबाबत पोलिसांनी तपास सुरू केला. घोलवड पोलिसांनी लागलीच धोडी कुटुंबाला अशोक धोडींचे कोणी विरोधक आहेत का किंवा त्यांचा कुणाशी वाद आहे का असं विचारलं. त्यांचं अपहरण झालं असेल तर अशीच शक्यता वर्तवण्यात येत होती. त्यामुळं त्याच दृष्टीनं तपास सुरू झाला होता. धोडी यांच्या कुटुंबानं एका व्यक्तीवर संशय व्यक्त केला. ती व्यक्ती होती अशोक धोडी यांचा भाऊ अविनाश धोडी. या दोन्ही भावांमध्ये वाद होते. हे वाद जमिनीवरून आणि दारूच्या धंद्यावरून होते असं धोडी यांच्या कुटुंबाकडून सांगण्यात आलं. अविनाश धोडीनं याआधी दोन वेळा अशोक धोडींवर हल्ला केला होता. मात्र या हल्ल्यामधून अशोक धोडी वाचले होते. अविनाश धोडीचा दारू विक्रीचा व्यवसाय आणि तो स्थानिक गुंड सुद्धा आहे असेही आरोप करण्यात आले. त्यात दोन हजार अठराला अशोक धोडींच्या मुलाचा मृत्यू झाला होता आणि या मृत्यूचा आरोप अशोक धोडींनी त्यांच्या भावावर म्हणजेच अविनाशवर केला होता. त्यामुळं अशोक आणि अविनाश या दोघांचे वाद सतत सुरू असायचे. त्यामुळंच पोलिसांनी अशोक धोडींच्या अपहरणाच्या प्रकरणात अविनाश धोडीची चौकशी करायचं ठरवलं. अविनाश धोडीला चौकशीसाठी पोलीस चौकीतही बोलावण्यात आलं. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार घोलवड पोलीस ठाण्याऐवजी तो वेवजी पोलीस ठाण्यात हजर झाला. चौकशी दरम्यान लघुशंकेला जाऊन येतो असं सांगत अंधाराचा फायदा घेऊन अविनाश तिथून फरार झाला. अजूनही अविनाश धोडी पोलिसांना सापडलेला नाही, पण तपासादरम्यान पोलिसांना या अपहरणामधील इतर चार आरोपी सापडले. रवींद्र गुलाब मोरगा, संतोष रमेश धडगा, अतिश दुमाडा, विशाल गुमरा हे चौघेही अपहरणामध्ये सहभागी होते हे पोलिसांनी कोर्टात सांगितलंय. त्यामुळंच सध्या या चौघांनाही सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आता अशोक धोडींचा शोध घेण्यासाठी पोलिसांचा तपास कसा सुरू होता, तर अशोक धोडींच्या मुलाला ज्या घाटामध्ये धोडींचा चष्मा आणि चप्पल सापडली त्या घाटापासून एक किलोमीटर अलीकडं आदित्य बिअर बारच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये पोलिसांना अशोक धोडींची वेगानं जाणारी गाडी दिसली. त्यानंतर पोलिसांनी पालघरच्या जंगलांमध्ये ड्रोनद्वारेही शोधाशोध केली, पण पोलिसांच्या हाती काहीच लागलं नाही. त्यानंतर ज्या रस्त्यावर अशोक धोडींच्या गाडीच्या काचा सापडल्या त्या पालघर गुजरात महामार्गापासून पोलिसांनी पुन्हा शोधाशोध करायला सुरुवात केली. पोलिसांची आठ पथकं अशोक धोडी यांचा शोध घेत होती. पोलिसांचा हा शोध गुजरातच्या भिलाड गावापर्यंत येऊन पोहोचला.
याच भिलाड गावामध्ये असलेल्या बंद दगड खाणींची पोलिसांनी तपासणी केली. अशातच एका दगडी खाणीमध्ये पोलिसांनी एकतीस जानेवारीच्या सकाळपासूनच एका क्रेनच्या सहाय्यानं अशोक धोडींची गाडी शोधायला सुरुवात केली. शोधाशोध करत असतानाच संध्याकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान त्याच दगड खाणीमधून पोलिसांना एक जॅकेट आणि हेडफोन मिळाले, जे धोडी यांचेच होते. यावरूनच पोलिसांचा संशय आणखी बळावला. पोलिसांनी शोध सुरूच ठेवला. ड्रायव्हर्सची मदत घेण्यात आली आणि त्यानंतर अगदी दीड तासात म्हणजेच संध्याकाळी साडेसहा वाजता धोडींची गाडी त्याच दगडखाणीमध्ये सापडली. या गाडीच्या डिक्कीत एक मृतदेह सुद्धा होता. पोलिसांनी जेव्हा तपासणी केली तेव्हा त्यांना समजलं की हा मृतदेह अशोक धोडी यांचाच आहे. तब्बल अकरा दिवसांनी शिवसेनेचे पदाधिकारी असणाऱ्या अशोक धोडींचा मृतदेह पोलिसांना गुजरातमध्ये मिळाला खरा, पण अशोक धोडींचा मुख्य मारेकरी पोलिसांना अजूनही सापडलेला नाही. बरं, फरार झालेला अशोक धोडींचा धाकटा भाऊ अविनाश धोडी यानेच अशोक धोडींची हत्या केली की अशोक धोडींची हत्या करणारा दुसराच कोणीतरी आहे? धोडींचा मृत्यू नेमका कधी झाला, कसा झाला, त्यांच्या हत्येमागं नेमकं काय कारण आहे, या प्रश्नांची उत्तरं अजूनही मिळालेली नाहीत. आता अशोक धोडींच्या हत्येचं कारण सख्ख्या भावाचं पक्क वैरी होणं होतं की अजून दुसरं काही, या प्रश्नांची उत्तरं अजूनही शोधली जात आहेत. तुम्हाला काय वाटतं, अशोक धोडींची हत्या नक्की कोणी केली असावी? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.